छावा चित्रपटातील कलाकारांनी नॅशनल हायस्कूलला दिली भेट. छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सध्या धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटात काम केलेल्या काही कलाकारांनी खामगावातील श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल येथे नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी या कलाकारांनी विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद साधला. छावा या चित्रपटात भूमिका व समन्वयक म्हणून काम करणारे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील दिलीप घेवंदे, अमोल निकाळजे सर व शैलेंद्र नाटेकर या कलावंतांचीही उपस्थिती होती. यावेळी कलाकारांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर चांगलाच पडल्याचे दिसून आले. कलाकारांनी आपल्या भाषणात छावा चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यानचे अनुभव कथन केले व चित्रीकरणादरम्यान ते आपल्या भूमिकेशी कसे समरस झाले होते आणि त्यांनी जिवंत इतिहास अनुभवल्याचे सांगितले. प्राचार्या सौ नंदा उदापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ लिपिक कुमारी वैष्णवी मुक्तेश्वर कुलकर्णी यांच्या नियोजनातून कलाकारांची शाळेला सदिच्छा भेट मिळाली. यावेळी प्राचार्या सौ नंदा उदापूरकर, उपप्राचार्य कुमारी कल्पना सोनटक्के यांच्या सहा शिक्षकांनी पालकांचे स्वागत सत्कार केले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये कलाकारांसमवेत सेल्फी व त्यांची स्वाक्षरी घेण्यासाठी प्रचंड उत्साह दिसून आला. तसेच कलाकारांना जाणून घेण्याची उत्सुकता दिसून आली.